नमस्कार, मी सहदेव जाधव, आपण पाहत आहात Rajsatta News. Sangamner विधानसभा निवडणूक ही खऱ्या अर्थानं ऐतिहासिक निवडणूक ठरली. आठ वर्ष सॉरी आठ वेळा जे आमदार म्हणून निवडून आले त्यांचा विजय रथ जो आहे तो रोखण्याचं काम या ठिकाणी साकूर संगमनेरचे अमोल खताळ जे आहेत यांनी तो रोखलेला आहे. तर आपण हे जो विजय रथ जो आहे हा रोखण्याचं काम ज्यांनी केलं त्याला सर्व जे अमोल खताळ यांचे सवंगडी होते, मावळे होते, ह्या लोकांची आपण प्रतिक्रिया घेत आहोत. खऱ्या अर्थानं साहेबराव वलवे हे एक त्यातील एक नाव. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून विखे विखे पाटलांचे कट्टर समर्थक समजले जाणारे साहेबराव वलवे यांची आपण मुलाखत घेणार आहोत. कशा पद्धतीनं त्यांनी व्यूहरचना आखली, कशा पद्धतीनं त्यांनी बाळासाहेब थोरात यांना पराभूत केलंय, त्यासाठी कुणाकुणाची गरज पडली, काय काय व्यूहरचना करण्यात आली आणि विशेष म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा नारा त्यांनी दिला होता. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात कशा पद्धतीनं विजय मिळवला होता. साहेबराव नमस्कार, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
काय आहे नेमकी विषय जो आहे, अमोल खताळ जे आहेत हे निवडून आलेत आणि तसं बघायला गेलं तर भरपूर मतांनी निवडून आलेत, काय याच्यावर काय प्रतिक्रिया आपली?
नाही, याच्यामध्ये मुळात जे बाळासाहेब थोरात यांचा जो चेहरा होता की एक खूप सोज्वळ असा चेहरा, सुसंस्कृत चेहरा, असा जे खोटं चित्र काँग्रेसवाल्यांनी रंगवलं होतं.
अच्छा, बर
पण त्याच्या पाठीमागे एक सामान्य माणसाच्यापर्यंत किंवा ग्रामीण भागामध्ये असेल तर कोणत्याही प्रकारचा विकास नाही, रस्ते नाही, पाणी नाही.
बरोबर
आजही नगर जिल्ह्याचा तुम्ही जर विचार केला, संगमनेर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त पाण्याचे टँकर चालतात.
बर.
म्हणजे तुम्ही गेली चाळीस पन्नास वर्षामध्ये लोकांना पिण्याचं पाणी देऊ शकले नाही, ही चीड लोकांच्या मनात होती. परंतु यांचे गावोगावचे जे वेगवेगळे पदाधिकारी होते किंवा नेते होते, यांची प्रचंड दहशत त्या गावामध्ये होती. कोणाला बोलायला परवानगी नव्हती. उदाहरण सांगायचं झालं तर मोदींची सभा असेल किंवा मुख्यमंत्र्यांची सभा असेल, ज्यावेळेस आम्ही संगमनेरमधून माणसं गाडी देऊन न्यायचं असं नियोजन करायचो किंवा एखादी गाडी आम्हाला गावामध्ये घेऊन आम्ही ती माणसं घेऊन जायचं म्हटलं तर त्या गाडीला तीन तीन माणसं त्यांचे चकरा मारायचे आणि बसणाऱ्यांना चालले आमचं लक्ष आहे असं, म्हणजे एक दहशतीचं वातावरण होतं. त्याचा बुरखा खऱ्या अर्थानं सम सर्वसामान्य माणसाने या निमित्ताने फाडलेला आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा महायुतीचं शासन आलं, ते शासन आल्यावरती आमचे नेते सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील हे पालकमंत्री झाल्यावरती संगमनेर तालुक्यामध्ये प्रचंड असा निधी त्यांनी दिला. त्या निधीच्या माध्यमातून संगमनेरच्या लोकांना एक विकासाची चाहूल लागली की एक आपल्या मतदारसंघातलं नसलेला नेता, जिल्ह्यातला नेता, ज्यांचं नाव खूप मोठं आहे, ते पालकमंत्री झाल्यावरती एवढा निधी होऊन असा विकासाच्या दिशेनं आपण चालू शकतो, तर मग आपण बदल केला पाहिजे, ही भावना सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये होती. आम्ही गेली वीस वर्षापासून मी संघर्ष करतोय. अनेक आंदोलनं आम्ही केले, टोलनाके, खोटे टोलनाके असतील बंद पाडले किंवा
एखादं उदाहरण.
उदाहरण टोल नाक्याचं?
आता वडगाव पानचा जो टोल नाका होता, लोणी संगमनेर रोडवरती वडगाव पानला फक्त टोल नाका टाकला होता, कोणतंही काम रस्त्याचं केलं नव्हतं.
बरं.
म्हणजे दिवसाढवळ्या दरोडे टाकण्याचं काम यांनी चालवलं होतं आणि यांचाच इथला एक माजी नगराध्यक्ष तो टोल नाका चालवायचा आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनाही तो तिथं दमदाटी करायचा.
हं. हं. हं.
ते ते असेल काम किंवा एस टी क महामंडळाच्या ज्या बसेस आहेत, ज्या ग्रामीण भागातून विद्यार्थी संगमनेरला येतात, त्या आंदोलनामध्ये पण तुम्ही पण मला वाटतं त्याच्यामध्ये सहभागी त्या कालावधीमध्ये होता पत्रकारितेच्या अगोदर.
हं. हं.
ते पण आपण सामाजिक काम करायचं म्हटलं, सेतूमध्ये जी आडव अडवणूक होत होती त्याच्यावरती आपण कारवाई केली.
बरोबर.
ते सेतूमध्ये काम व्यवस्थित आमरण उपोषण केलं.
आमरण उपोषण.
किंवा शहरातील रस्ते असतील, निळवंड्याचे कालवे असतील किंवा ग्रामीण भागातील रस्ते असतील, विविध विषयावरती आपण सातत्याने काम केलं. संगमनेर तालुक्यामध्ये यांनी पा पाण्याची व्यवस्था तर केलीच नसेल, साकूरपटरा भाग असेल किंवा तळेगाव पट्ट्याचं जे भोजापूर पूरचारी आहे त्याचं असेल, ते तर केलंच नाही, परंतु हक्काचं आपलं प्रवरेचं जे पाणी आहे ते पाणी समने पाणी वाटपाचा कायदा हे पाटबंधारे मंत्री असताना यांनी तो संमत केला, तो मांडला विधानभवनामध्ये आणि तेही हक्काचं पाणी आपलं घालवलं.
अच्छा.
म्हणजे जो बागायती पट्टा होता तोही उजाड करण्याचं पाप यांनी केलेलं आहे. आणि शेवटी घडा भरतो, कोणी जिरेटोप लावून आलेलं नाही.
हं, हं.
आणि मला वाटतं या निमित्ताने अमोल खताळ उमेदवार झाले, यांनी खताळांच्याच पाठीत खंडीर खंजीर खुपसला होता आणि खताळ हे नाव परत आल्यामुळे त्या घडाचा भरलेला घडा त्या ठिकाणी लोटला लोकांनी, सगळ्यांनी ठरवून.
अगदी बरोबर. हं. हं, हं. हं. शेवटी खताळांनीच वचपा काढला.
शेवटी खताळांनीच त्याचा वचपा म्हणता येणार नाही, परंतु तेच नाव परत आपल्याला लागलं परिवर्तन करण्यासाठी.
हां, हां.
आणि त्याच्यासाठी अमोल खताळ तर आहेच, परंतु त्याच्या पाठीमागे जे काम करणारे सवंगडी होते, ज्यांनी याच्यामध्ये जीव ओतून काम केलं, त्याच्यात उदाहरण द्यायचं सा झालं तर लाडकी बहीण योजना असेल, जी महत्त्वाकांक्षी शासनाची योजना होती.
बरोबर. अगदी बरोबर. अगदी. बरोबर.
त्या लाडकी बहीण योजनेमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी जेव्हा शरद गोरडेंना त्याचा अध्यक्ष केलं, ते अध्यक्ष केल्यानंतर आम्ही एकत्र बसून भाजपचे अध्यक्ष असतील किंवा सरचिटणीस असतील किंवा आम्ही पाच सात पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन त्याची आढावा बैठक घेतली, त्याची माहिती घेतली, कोणाचा आधार कार्डचा प्रॉब्लेम असेल, रेशन कार्डचा असेल, ते सगळे प्रश्न सोडून त्या गावातली शंभर टक्के लाभार्थी महिला याच्यात आली पाहिजे असा प्रयत्न आम्ही केला.
बरोबर. हं.
आणि राज्यामध्ये मला वाटतं संगमनेर तालुक्यात एक लाख तेहतीस हजार नोंदणी झाल्यामुळे राज्यामध्ये आपल्या तालुक्याचा एक नंबर आहे.
हं.
आणि म्हणून एखाद्या वेळेस लाडल्या बहिणींनी पण हा निर्णय घेतलेला आहे.
अगदी बरोबर.
तरुण मुलांच्या हाताला काम नाही आहे, साखर कारखाना आणि दूध संघाच्या आडून ज्या पाच सात संस्था सहकारी यांनी डुबवल्या किंवा यांच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी विविध पतसंस्था असतील, विविध बँका असतील किंवा संस्था या त्यांनी सगळ्या बुडवल्या, पण याच्यावर पांघरून घालायचं, जो अवैध धंदा या ठिकाणी बोकळला होता, जे माफिया राज होतं त्यांना पाठीशी घालायचं, म्हणजे त्याच्यामध्ये वाळू तस्करी असेल, खडी क्रेशर असेल किंवा यांचे सगळे तुम्ही पदाधिकारी पाहिले तर निष्ठावंत काँग्रेस लोकांना एका बाजूला सारून माफिया राजांनी या काँग्रेसचा या ठिकाणी ताबा घेतला आणि प्रचंड लूट आणि दहशत या संगमनेर तालुक्यामध्ये केली आणि त्याचं प्रायचित्त लोकांनी या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांना दिलं असं मला वाटतं.
हं. हं. हं.
पण ते करत असताना विरोधी कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम आपलं चालू ठेवलं. मग लाडक्या बहिणीच्या योजनेनंतर आपले संगमनेर तालुक्याला विधानसभेला पक्षनिरीक्षक म्हणून गुजरातचे माननीय आमदार जगदीशजी मकवाना साहेब दिले होते आणि त्यांचं बूथ चलो अभियान होतं की प्रत्येक बूथ सशक्तीकरण करायचं असं त्यांना सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे त्याचा मी प्रवासी कार्यकर्ता संयोजक असल्यामुळे त्यांचा प्रोग्राम बनवणं आणि त्या प्रत्येक बूथवर एकशे सत्त्याण्णव बूथपर्यंत आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये पोहोचलो. त्या ठिकाणी त्यांनी जे बूथ प्रमुखांची किंवा तिथल्या कार्यकर्त्यांची जी मानसिकता त्यांनी बनवली की आपण कमी नाही आहे, दहशत न दहशत काही नसते, आपण प्रामाणिकपणे काम करायचं, आपण आपलं बूथ जिंकलं तर आपण निवडणूक जिंकू शकतो आणि हा मंत्र पण माझ्या मते प्राधान्याने कामी आला. तिसरी गोष्ट, आमचे नेते सुजयदादा विखे पाटील असतील, त्यांनी खऱ्या अर्थानं तरुणांची कोंडी तळेगावमधून फोडायला सुरुवात केली. तळेगावमध्ये जेव्हा पहिली सभा झाली त्या सभेमध्ये जो तरुणाईचा प्रसा प्रतिसाद मिळाला आणि सुजयदादांचे जे प्रत्येक भाषण होतं ते सामान्य माणसाच्या मनातील ज्या व्यथा होत्या त्या व्यथेला धरून असल्यामुळे आपोआप तरुण आणि संगमनेर तालुक्यातील जनता त्यांच्या पाठीशी उभी राहिली. त्याच्यानंतर साकूरला सभा झाली, त्याच्यानंतर हिवरगावला सभा झाली आणि धांदरफळची सभा एकदा झाली की आपलं सगळं चंबू गबाळा गुंडाळावं लागणार याची खात्री थोरात साहेबांना झाली होती किंवा त्यांच्या बगलबच्चांना झाली होती आणि म्हणून त्यांनी काहीतरी दहशत करण्याचा पूर्वनियोजित कट केला होता. त्यात दुर्दैवानं वसंतरावजी देशमुख यांनी वक्तव्य केलं चुकीचं, त्याचा निषेध आम्ही सगळ्यांनी केला, आमच्या नेत्यांनी, विखे पाटलांनी.
तुम्ही स्वतः ब बसवताना दिसले खाली वसंतराव.
हां, मी स्वतः पण त्यांना अडवलं होतं. शेवटी आपल्या संस्कृतीमध्ये ज्येष्ठ माणसाचा आदर करणं आपली संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीला धरून आपल्याला जेवढं त्यांना थांबवता आलं तो प्रयत्न आपण केला, तर त्याच्यामध्ये दुर्दैवाने यश आलं नाही. नाही आलं तर त्याच्यानंतर विखे पाटलांनी त्याचा निषेध केला, परंतु यांना निमित्त लागत होतं. यांच्या ज्या पूर्वनियोजित कटामधून आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी जी मारझोड केली किंवा त्यांनी गाड्या फोडल्या, आपले निमंचे सरपंच संदीप देशमुख यांची गाडी जाळली. म्हणजे तुम्ही एक राक्षसी कृत्य करून त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या सदस्याच्या माजी सदस्याच्या गाडीमध्ये त्याला साम्प्रोजो पण चेअरमन केलं, त्याच्या गाडीमध्ये काठ्या कुऱ्हाड्या सापडल्या. इतकी तयारी त्यांनी केली होती. खरं तर दहा पंधरा मिनिटामध्ये एवढा मॉब येणं, या सगळ्या गोष्टी घडणं, त्यांना वाटलं होतं की आम्ही हे सगळं करून हे सगळं हाणून पाडू, परंतु त्यांनी सर्वसामान्य माणूस आणखीन पेटून उठला की तुमची दहशत आता आम्ही खपून घेणार नाही. आणि खरं तर सामान्य कार्यकर्त्यांचे विशेष आभार मानले पाहिजे की त्यांनी त्यांना मारहाण झाल्यावर, गाड्या फोडल्यावर ते अक्षरशः इकडे तिकडे लपले आणि तिथून त्यांनी त्यांचे फोटो काढले, व्हिडिओ शूटिंग केली आणि त्याच्यामुळं थोरातांचा खरा चेहरा या महाराष्ट्राला सन्माननीय आमचे नेते सुजयदादा विखे पाटील असतील किंवा नामदार साहेबांना विखे साहेबांना तो दाखवता आला आणि त्यातून खऱ्या अर्थानं ही परिवर्तनाची लाट उभी राहिली आणि आज त्यांना त्याचं प्रायश्चित्त घ्यावं लागलं असं मला वाटतं.
निंबाळेचं एक प्रकरण झालं, म्हणजे ज्या पद्धतीने धांदरफळचं तुमच्या प्रकरण झालं, त्यानंतर तुमच्या गावात मिर्जापूरमध्ये एका तरुणाला मारहाण झाली. त्याच्या आधी निंबाळेच्या त्या एका तरुणीची छेडछाड कोणीतरी केली एक विशिष्ट समाजाने, तर त्या ठिकाणी बाळासाहेब थोरात यांनी कुठल्याही प्रकारचा निषेध व्यक्त केला नाही. आपल्या मुलीवर वेळ आली तेव्हा सगळा तालुका उभा राहिला त्या मुलीच्या पाठीमागे त्यांच्या. परंतु हेच कृत्य ज्यावेळेस निंबाळेच्या बाबतीत घडलं तर त्याहून जास्त भयंकर, तर बाळासाहेब थोरातांनी किंवा त्यांच्या कोणत्या टीमने कधी त्याचा ही म्हणजे निषेध देखील व्यक्त केला नाही.
नाही, बेरजेच्या राजकारणासाठी आणि विशिष्ट समाजाच्या मतांच्या लांगुल चालनासाठी त्यांनी आतापर्यंत आपल्या मराठा समाज असेल किंवा हिंदू समाजावरती जे जे काही हल्ले झाले, इव्हन पोलिसांवर पण हल्ले झाले, त्याच्या पण त्यांनी त्यावेळेस मंत्रिपदाचा वापर करून एफ आय आर दाखल करून नाही दिला किंवा त्या ज्या धांदरफळच्या सभेनंतर त्या महिलांना ओढून मारलं किंवा आपल्या इथे निंबाळ्याला जी घटना झाली, विशिष्ट समाजाकडून आपल्या हिंदू तरुणीवर तिच्या वडिलांवर हल्ला झाला किंवा आमचे कोलेवाडीच्या कार्यकर्त्यांवरती एवढे एवढे लेकरं असताना त्यांच्यावर हल्ला झाला किंवा आमचे जोरव्याचे सरपंच त्यांच्यावर हल्ला झाला.
बरोबर. बरोबर.
या सगळ्या हल्ल्यामध्ये एक चकार शब्द निषेधाचा सुद्धा त्यांनी काढला नाही. मी माझं मत असं आहे की विशिष्ट समाजाचा विषय सोडून द्या, परंतु त्या समाजातले जे नतदृष्ट माणसं आहेत त्यांचा सदा निषेध सुद्धा करायची दानत तुमच्यामध्ये नाही. आणि हे समाजानं खऱ्या अर्थानं ओळखलं की यांच्याबरोबर आपण राहिलं तर आपलं जीवन जगणं मुश्किल होईल, आपल्याला संगमनेरमध्ये जाता येईल का, हा प्रश्न ग्रामीण भागातल्या पण लोकांच्या पाठीशी उभा राहिला होता आणि म्हणून खऱ्या अर्थाने लोकांनी हा निर्णय घेतला. आणि एवढं लांगूल चालन एखाद्या समाजासाठी करणं आणि तुम्ही मतांचं त्या वृत्तीचा तरी निषेध त्यांनी करायला पाहिजे होता, परंतु आपल्याला त्यांचे एक गठ्ठा मतं मिळावे म्हणून त्यांनी कायम त्यांना पाठीशी घातलं आणि त्याच्यामुळं असे चुकीचे लोकांची किंवा चुकीच्या प्रवृत्ती या ठिकाणी वाढल्यात, त्याचा बंदोबस्त विखे साहेबांनी जोर्वे नाक्याच्या माध्यमातून केला.
किमान त्या वृत्तीची तरी करायला
भविष्यातही त्याचा बंदोबस्त शंभर टक्के होईल. महायुती शासन तर त्याच्यामध्ये खूप कडक पावलं उचलतं, आपल्याला माहीतच आहे. कोणत्याही आरोपीला पाठीशी न घालण्याचं धोरण विखे पाटलांचं पहिल्यापासून आहे, म्हणून तर आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो. किंवा तुमच्या साकूर भागामध्ये तो आपला इगे कार्यकर्ता, सुनील इगे कार्यकर्ता आहे, त्याला जी झालेली मारहाण आहे माझ्या गावातल्या कार्यकर्ता
सुनील इगे, याच्यावरच तुम्हाला मी थांबवतो. तर काल अमोल खताळ यांचा बॅनर लावला म्हणून काही थोरातांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. मुलं आता ते तरुण जे आहेत ते कुठे हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. अमोल खताळ आमदार जे आहेत ते आता भेटून आले. तर याच्यावर काय वाटतं तुम्हाला? दहशत अशीच चालू राहणार, कुठेतरी थांबणार?
नाही, ही दहशत शंभर टक्के मोडली जाईल. याच्यामध्ये आम्ही सातत्याने विखे साहेबांच्या कानावरती हा विषय घातलेला आहे. जे जे दहशत करतील, जे जे कायदा हातात घेतील, त्या सगळ्यांचा बंदोबस्त विखे पाटील शंभर टक्के करतील. आणि त्यांनी काल बॅनर लावला म्हणून मारहाण केली हे काही विशेष नाही आहे. माझ्या गावामध्ये बॅनर फाडला किंवा किमान तीस ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये निवडणुकीच्या कालावधीमध्ये बॅनर फाडले.
बरोबर.
दुसऱ्याचे बॅनर फाडून, फोटो फाडून तुम्हाला कोणताही हेतू साध्य करता येणार नाही. त्याचं प्रायश्चित्त तुम्हाला उलट पक्षी भेटणार. याचं एवढं सगळं होऊनही जर तुमची प्रवृत्ती बदलली नसेल तर तुमचं मला वाटत नाही राहिलं त्या संस्थांमध्ये पण त्यांना स्थान काही राहील म्हणून असं.
काय होतंय की आता चर्चा हीच आहे पूर्ण तालुक्यात की चाळीस वर्षाचं राजकारण चाळीस वर्षाच्या युवकानं चाळीस दिवसात संपवलं. त्याबरोबर सगळे जे अमोल भाऊंबरोबर जे कार्यकर्ते होते हे सगळे चाळीस वर्षाच्या आतील बाहेरील थोडे फार फरकाने, पण चाळीस वर्षाचेच कार्यकर्ते होते. म्हणजे सगळे चाळीसचं गणित बाळासाहेबांसाठी धोकादायकच होतं का?
नाही, चाळीस दिवसात संपवलं असं म्हणता येणार नाही आपल्याला. खरं तर अमोल खताळ पण गेल्या दोन अडीच वर्षापासून सक्रिय होता आणि माझ्यासारखे अनेक.
नाही, पण तिकीट तिकीट उशिरा मिळालं ना.
नाही, तिकिटाचं ठीक आहे. तिकिटाचं जरी असलं तरी शेवटी अगोदर जे काम झालं होतं, जे बूथ लेवलला बूथ बांधणी झाली होती किंवा समाजापर्यंत योजना पोहोचवण्याचं वेगवेगळं काम होतं, हे गेल्या कितीतरी वर्षापासून चालू होतं.
हां,
किंवा माझ्यासारखे अनेक तरुण आपल्या कुटुंबाला बाजूला ठेवून सामाजिक जीवनामध्ये गेली दहा दहा वीस वीस वर्ष काम करतायत. त्याच्यानंतर पण या निवडणुकीच्या आधी गेली दोन तीन वर्षापासून जसं महायुतीचं सरकार आलं तेव्हापासून अनेक तरुणांनी खूप काम केलं आपल्या गावांमध्ये. तुम्हाला साधं उदाहरण सांगायचं ठरलं तर महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये एखादा ट्रान्सफॉर्मर जर जळाला तर चालू वीज बिल भरावं लागायचं, म्हणजे एका शेतकऱ्याला किमान पाच हजार रुपये बिल भरायला लागायचं. ते या सरकारने निर्णय घेतला, आदरणीय पालकमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि ट्रान्सफॉर्मर जळाला असेल तर शेतकऱ्याकडून एक रुपया घ्यायचा नाही आणि तीन दिवसात पाच दिवसात त्याला तो ट्रान्सफॉर्मर बदलून द्यायचा. याचा पण चांगला दूरगामी परिणाम त्याच्यावरती झाला. त्याच्यामुळे चाळीस दिवसात झाला असं म्हणता येणार नाही. याच्यामध्ये वर्षानुवर्ष कार्यकर्त्यांचे कष्ट आहेत किंवा स्वतः अमोल खताळ पण संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष झाल्यापासून तो पण सातत्यानं त्या ठिकाणी कार्यरत होते.
त्याच्यामुळे आपल्याला चाळीस दिवसात बदल झाला याच्यात काय अर्थ आहे असं मला वाटत नाही. ही निवडणूक खऱ्या अर्थाने सामान्य जनतेनं आधीच हातात घेतली होती आणि लोकांनी ठरवलं होतं की यावेळेस परिवर्तन करायचं आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो साहेब. अं, एक तिकीट जाहीर झाल्यानंतर आपण एक फेसबुकला पोस्ट टाकली होती, ब्लॅक डे निष्ठावंत हरले.
नाही, खऱ्या अर्थानं आता त्या विषयाचा तो विषय तर खऱ्या अर्थाने आमच्या नेत्यांच्यामुळे संपलेला आहे की अमोल खताळ हे आमच्या विरोधी चळवळीमध्ये नवखे असल्यामुळे आम्ही गेली वीस वीस वर्षापासून पंचवीस पंचवीस वर्षापासून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाल्याची भावना आमच्या मनामध्ये होती आणि ती भावना शेवटी आमचं जे दैवत आहे त्यांच्यावर रुसण्याचा आम्हाला अधिकार आहे. आम्ही जर त्यांचं प्रामाणिकपणे काम करत असेल तर त्यांच्यावर रुसण्याचा आमचा अधिकार पण आहे. आम्ही ती भूमिका घेतल्यानंतर आमच्या आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादांनी मिटिंग घेतली आणि मिटिंग घेतल्यावरती त्यांनी सांगितलं की शेवटी आपल्याला परिवर्तन करायचं आहे आणि परिवर्तन करण्यासाठी कोण आपल्यातला आहे याच्यापेक्षा समोरच्याला आपल्याला पाडायचा आहे, दुश्मन आपला कोण आहे तो ठरवला पाहिजे.
अच्छा.
आणि त्यांनी काम करण्याचा आदेश दिल्यावरती आमची जी भूमिका होती ती भूमिका आम्ही थांबून घेतली की आमचं एकच मत होतं की आमची दखल आमच्या नेतृत्वापर्यंत जावी म्हणून आम्ही आमचा काही अमोल खताळ यांना विरोध नव्हता, परंतु आमच्या खताळ आमच्या कामाची दखल आमच्या श्रेष्ठीपर्यंत जावी म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही ती भूमिका घेतली होती. परंतु आमच्यावर जी जी त निवडणुकीमध्ये जबाबदारी दिली किंवा निवडणुकीच्या अगोदर दिली ती आम्ही समर्थपणे पार पाडली. ती आमदार अमोल खताळ यांनाही माहिती आहे आणि विखे पाटलांनी तर त्यांनी आम्हाला ऑन रेकॉर्ड ती जबाबदारी दिली होती. समजा बूथ बांधणी असेल किंवा त्या सगळ्या गोष्टी आम्ही प्रामाणिकपणे पार पाडल्या, म्हणून तर ते सगळे एकत्र आल्यामुळं सामूहिक प्रयत्नांनी तर हे परिवर्तन झालेलं आहे.
हे होते साहेबराव वलवे, भारतीय जनता पार्टीचे संगमनेर तालुका उपाध्यक्ष आहेत आणि हे या निवडणुकीमध्ये निवडून आणण्यासाठी, अमोल खताळ यांना निवडून आणण्यासाठी यांचा सिंहाचा वाटा होता. हे एक शिलेदार होते. आपण असेच प्रत्येक शिलेदारांना भेटणार आहोत की प्रत्येक गटात, हे धांदरफळ गटातून येतात, प्रत्येक गटात जे शिलेदार होते त्यांच्या आपण मुलाखती घेत आहोत का अमोल खताळ यांचा हा ऐतिहासिक विजय कसा केला. राजसत्ता न्यूजसाठी मी सहदेव जाधव, संगमनेर.